ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण ग्रामीण मतदारसंघातील आडिवली परिसरात इमारतीत खेळणाऱ्या एका नऊ वर्षाच्या मुलीशी इमारतीत राहणाऱ्या उत्तम पांडे नावाच्या इसमाने अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी बोलताना आमदार राजेश मोरे यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्यात. आडिवली परिसरात एका इमारतीत रात्रीच्या सुमारास खेळत असलेल्या नऊ वर्षाच्या मुलीला घरात ओढून घेत तिच्याशी लगट करणाऱ्या पांडे याला जाब विचारण्यासाठी गेलेल्या या चिमुरडीच्या आई वडील आणि आजीला पांडे दाम्पत्यानं शिवीगाळ, धक्काबुक्की केल्याचा प्रकार शनिवारी रात्रीच्या सुमारास घडला होता. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी आमदार मोरे यांनी केली आहे. याबाबतच्या सूचना मानपाडा पोलिसांना दिल्याचं त्यांनी सांगितलंय.
नाही, मी आताच मानपाडा पोलीस स्टेशनशी संपर्क साधला असता की आपल्याला जी भांडणं झालेली आहेत त्यांची भांडणं झालेली आहेत, मग त्याच्यावर जो कोणी दोषी असेल, मग तो कुठलाही व्यक्ती असू दे, त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आपली स्वतःची माझी मागणी आहे. जो कोणी दोषी आहे, पण पोलिसांनी याची विचारपूस सा विचारपूस करून, चौकशी करून, सखोल चौकशी करून त्याच्यात जो जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करावी.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.